विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांना सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावलेली आहे. या क्षणाची मोठी घडामोड आपण बघतोय. शिंदेसह 40 आमदारांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदेसह त्यांच्या सर्व 40 आमदारांना नोटीस जारी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडे एकनाथ शिंदेंना त्यांचं म्हणणं सादर करावं लागणार आहे. सर्वोच्च न्यायालय त्यांची बाजू ऐकून घेईल आणि या संदर्भातली पुढची सुनावणी ही 15 दिवसांनी होईल. निश्चित तारीख आत्ताच सांगता येणार नाही. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेवरती आज झालेल्या सुनावणी दरम्यान अशा पद्धतीनं निर्णय हा देण्यात आलेला आहे. तर विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावलेली आहे. शिंदेसह 40 आमदारांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदेसह त्यांच्या सगळ्या 40 आमदारांना नोटीस जारी केलेली आहे. याबद्दलचे अधिक अपडेट्स घेऊया. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
विधानसभा अध्यक्षांनी 10 जानेवारीला निर्णय घेतला होता. कोणत्याही म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट दोन्ही गटातील आमदारांना अपात्र ठरवलं नव्हतं. त्याविरोधात ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयात आलेला आहे. ते एकनाथ शिंदे हा यांचा गट हा उच्च न्यायालयात गेला आहे. आज या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात सुनावणी पार पडली. सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने हे सगळं प्रकरण तुम्ही हायकोर्टात जा असं म्हटलं, मात्र कपिल सिब्बल यांनी सांगितलं या सगळ्या प्रकरणामध्ये अगोदरच खूप अधिक कालावधी गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही या प्रकरणात म्हणणं आमचं ऐकून घ्या. आज शिंदे गटाचे वकील प्रत्यक्षपणे उपस्थित नव्हते, त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या तरी सर्व जे आमदार आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढील सुनावणी पार पडणार आहे 15 दिवसांनंतर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये सुनावणी ही सुप्रीम कोर्टात होणार की हायकोर्टात होणार हे पुढील सुनावणीनंतर स्पष्ट होणार आहे.
तर या क्षणाची मोठी घडामोड, ठाकरेंच्या याचिकेनंतर आता शिंदेसह सर्व आमदारांना सुद्धा नोटीस जारी करण्यात आलेली आहे. Rahul नार्वेकरांना सुद्धा सुप्रीम कोर्टानं नोटीस जारी केलेली आहे. शिंदेना त्यांचं म्हणणं कोर्टाकडे सादर करावं लागणार आहे. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाची आलेली ही नोटीस. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत.
अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी म्हणजे सुनील प्रभूंच्या मार्फत जी इथे पिटिशन फाईल केली होती अध्यक्षांच्या 10 तारखेच्या निर्णयाविरुद्ध, त्याच्यात सुरुवातीला चीफ जस्टिसांचं म्हणणं होतं की तुम्ही हायकोर्टातच जावा, पण कपिल सिब्बलांनी सांगितलं की हायकोर्टात गेलो तर परत वेळ होईल, तर त्याच्यामुळं चीफ जस्टिस म्हणले की आम्ही नोटीस इश्यू करतोय, म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 39 आमदारांना, आणि 2 आठवड्याच्या आत त्यांनी आपलं उत्तर सादर करावं. म्हणजे पुढची तारीख 2 आठवड्यानंतर असेल, स्पेसिफिक तारीख आपल्याला नंतरच कळेल. फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हे मॅटर परत सुप्रीम कोर्टात आता लागेल.
पण सर, हायकोर्टाच्या नोटीस इश्यू करण्यात आणि सुप्रीम कोर्टाच्या नोटीस इश्यू करण्यात काय फरक असेल?
नाही, कॉमन ऑर्डर होती, त्यामुळं भरत शेठ गोगावले हे हायकोर्टात गेलेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे सुनील प्रभूंमार्फत Supreme Court आत आले होते. तर चीफ जस्टिसांचं म्हणणं पण होतं की तुम्ही आता हायकोर्टातच का नाही जात, पण कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं की परत त्याच्यात वेळ खूप जाईल. तर त्यामुळे चीफ जस्टिसांनी आता नोटीस इश्यू केली आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांचं म्हणणं.